नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. ईशा आता मंजिरीच्या रूमजवळ आलेली असते. आता ती मंजिरीच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठवत असते आणि म्हणू लागते, मंजिरी लवकर बाहेर ये, पटकन ये. तेव्हा आता मंजिरी आणि रुजिदा रूममधनं बाहेर येतात आणि म्हणू लागतात, काय झालं गं ईशा, एवढी घाई का करते आणि का ओरडते आम्हाला? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अगं मंजिरी पटकन चल, रायाला काहीतरी होतंय, तो सारखा कुडकुडतोय, त्याला काहीतरी झाले, चल पटकन. असे म्हणून आता रुजिदा आणि मंजिरी धावतच इकडे हॉलमध्ये रायाकडे येतात. राया इथे सोफ्यावरती झोपलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, राया काय होतंय तुला, अरे असा का झोपलोय आणि असा का कुडकुडतोय, काय झालंय राया? पण मात्र रायाला काही जाग येत नसते, त्याला खूपच ताप भरलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं रुजू काय झालं असेल याला? असे म्हणून मंजिरी लगेच आता रायाच्या डोक्याला हात लावून बघते, अरे बापरे, याला तर खूपच ताप भरलाय गं रुजिदा, आता काय करायचं? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, काय खरंच रायाला एवढा ताप भरलाय म्हणूनच त्याला थंडी वाजते. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाला उठवण्याचा प्रयत्न करत असते, राया अरे उठ की, अरे किती ताप आलाय तुला राया. पण रायाला मात्र काही शुद्ध नसते, त्याला तापीने खूपच गुंगी आल्यासारखं झालेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजू आपल्याला काहीतरी करावं लागेल जेणेकरून याच्यावरती उपचार होतील. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, मी नानाजीजीला बोलावून आणते. तेव्हा लगेच मंजिरी तिला थांबवते आणि म्हणू लागते, नाही नाही ईशा, नानाजीजी झोपले, उगाच त्यांना त्रास व्हायला नको, नको सांगू त्यांना, तू कुठेही जाऊ नको. तेव्हा ईशा म्हणू लागते, पण मंजू मलाही तुम्हाला मदत करायची गं, रायाला खूप त्रास होतोय ना, काय मदत करू मी? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मग तू एक काम कर, तू चिवला सांभाळ. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही गं, मी तिकडच्या भागात नाही जाऊ शकत, मम्मी जर उठली आणि तिने मला तिकडं आलेलं बघितलं तर ती खूप ओरडेल, त्यामुळे मी इकडं काही काम असेल तर सांग ना. एक काम करू का मी मंजू, मी किचन उघडते, तशी मम्मी आता झोपली की नाही, मग मी गार पाणी आणते, म्हणजे तू ना रायाला पट्ट्या करशील ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो जा ईशा, मग पटकन ना गार पाणी घेऊन ये. तेव्हा लगेच ईशा आणि रुजिदा किचनमध्ये येतात आणि गार पाण्याचं पातेलं घेऊन बाहेर आलेले असतात. आता मात्र लगेच मंजिरी रायाजवळ बसते आणि रायाला म्हणू लागते, अरे राया काय होतंय तुला? मी म्हटले होते ना तू नको जाऊ तिकडे, कशाला मधमाशांकडे, काय काय गरज होती तुला जायचं, पण ऐकतच नाही राया तू. आम्ही सगळे म्हटलो होतो ना हे सगळं करण्याची काय गरज होती, पण बघितलं ना आता स्वतःला त्रास करून घेतलास ना तू, बघ किती ताप भरलाय तुला. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणू लागते, मंजू धर पटकन, हे बघ गार पाणी आणलं आणि ह्या पट्ट्या घे आणि लाव पटकन, त्याला बरं वाटेल. तेवढ्यात आता लगेच आतमधनं शशिकला काकू येते आणि लगेच ती रुजिदाला ओरडते आणि म्हणू लागते, काय गं कोणी आणलं माझ्या किचनमधनं गार पाणी, कोणी आणलं पटकन सांगा. तेव्हा लगेच ईशा आता लगेच शशिकलाच्या बाजूच्या पट्टीत जाते आणि म्हणू लागते, मम्मी मी नव्हते गेले, मी नव्हते गेले. तेव्हा लगेच आता शशिकला रुजिदाच्या हातनं ते गार पाणी हिसकावून घेते आणि म्हणू लागते, अजिबात मिळणार नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं काकू असं काय करते, बघ ना रायाला खूप ताप भरलाय गं आणि त्याला खूप थंडी पण वाजते, तो बेशुद्ध अवस्थेत आहे फार, त्यामुळे त्याच्यावरती उपचार होणं खरंच खूप गरजेचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग मी काय करू, हे सगळं खरं तर तुमच्यामुळेच झालंय, तुला ते मधाचं चाटण होतं ना, मध नव्हता ना, मग तो मध मिळवण्यासाठी त्याने मधमाशांच्या पोळ्यात हात घातला आणि म्हणूनच त्याची अशी अवस्था झाली.
याला कारणीभूत सरळ सरळ तुम्हीच आणि तसंही तो आता माझा पाहुणा आहे, मी बघून घेईल, तुम्ही निघा माझ्या जागेतनं, अजिबात इथे थांबायचं नाही, लगेच निघा म्हटलं की लगेच निघायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करते अगं काकू, खरंच त्याच्या डोक्यावरती ताप जर गेला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे प्लीज काकू मला गार पाण्याच्या पट्ट्या करू दे, त्याला ठीक वाटलं की मी लगेच जाईन. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, नाही अजिबात जमणार नाही. आता लगेच हा सगळा आवाज ऐकून निखिल, नानाजीजी सगळेजण धावत हॉलमध्ये येतात. तेव्हा मंजिरी लगेच शशिकलाच्या हातनं ते भांडं हिसकावते आणि म्हणू लागते, काकू आता काही झालं तरी मी या गार पाण्याच्या पट्ट्या रायाला लावणार आणि जोपर्यंत त्याला ठीक होत नाही ना तोपर्यंत मी इथून कुठे हलणार नाही, कुणाला काय करायचं ते करून घ्या. आता तेवढं जयही बाहेर आलेला असतो आणि डोकावून हे सगळं बघत असतो. त्याच वेळी शशिकला लगेच मंजिरीच्या हातनं ते भांडं हिसकवणार, तेच लगेच जीजी येते आणि जीजी शशिकलाचा हात पकडते. तेवढ्यात लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई आलात तुम्ही आणि तुम्ही माझ्या हद्दीत काय करतायत, इकडे रेष ओलांडून तुम्ही आलाच कसं काय, तुमची पोरगी काय करते हे बघण्यासाठी आलात का, मग जा तुमच्या पोरीला माझ्या जागेतनं घेऊन जा लवकर. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं काय करते शशिकला तू, तो जरी तुझा पाहुणा असला ना तरी माझी मंजिरी माणुसकीचं काम करते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, पण माझ्या जागेत येण्याची गरज नाहीये, तुमची माणुसकी तिकडेच दाखवा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं शशिकला असं काय करते, सगळ्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ असतं ते म्हणजे माणुसकीचं नातं आणि ते जर आपण निभावलं नाही ना तर आपण जनावरापेक्षाही बदतर असतो. त्यामुळे मंजिरी जे काही करते ते अगदी बरोबर आहे आणि जोपर्यंत राया ठीक होत नाही तोपर्यंत मीही इथेच थांबणार आहे, कुठेही जाणार नाही. आता मंजिरी मात्र इथे जीजीकडेच बघू लागते. सर्वजण जीजीकडे बघत असतात कारण आज रायासाठी जीजी चक्क शशिकलाशी भांडते. हे सगळं बघून जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा जय लगेच मनाशीच म्हणू लागतो, म्हातारीनं आजकाल खूपच बदलली, पण मला काहीतरी करावं लागेल, पण आता सध्या इथे जाऊन काहीच उपयोग नाही, चला माघारी, असे म्हणून जय आता आतमध्ये रूममध्ये निघून जातो. तर इथे मंजिरी आता रात्रभर रायाला गार पाण्याच्या पट्ट्या लावत असते. रायाला खूपच ताप भरलेला असतो. सर्वजण आता इथे मंजिरीबरोबर तिथे हॉलमध्ये जागेच असतात. जीजी मात्र तिथेच उभी असते. त्याच वेळेस आता पट्ट्या लावता लावता इथे सकाळ झालेली असते. आता सूर्य उजळताच रायाला जाग येते. रायाला जाग येताच जीजी लगेच रायाकडे बघू लागते आणि रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच सर्वजण असे आपल्यासमोर उभे बघून राया मंजिरीला विचारू लागतो, अगं मिस फायर, असे सर्वजण तुम्ही इथे येऊन का थांबलायत, काय झाले मिस फायर? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अरे राया तुला माहिती आहे, तू ते मधमाशांचं पोळं काढायला गेला त्यामुळे तुला जखमा झाल्या आणि तुझ्या अंगात खूप ताप भरला होता, तू बेशुद्ध पडला होता आणि मग मंजिरीने रात्रभर तुला गार पाण्याच्या पट्ट्या केला तेव्हा कुठे तुला बरं वाटले. ईशाचं हे सगळं बोलणं ऐकताच राया आता मंजिरीकडे डोळे भरून बघू लागतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर काय करतेस तू हे, अगं त्यात तुला बरं वाटत नव्हतं आणि अजून ती माझ्यासाठी रात्र जागवली, तू काय केलं हे सगळं, काय करण्याची गरज होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया आम्ही सांगितलं होतं ना तू ना असले काही कामं करत जाऊ नको, आता बघ मधमाशांनी तुला एवढं चावलं त्यामुळे तुझ्या अंगात ताप भरला होता, आत्ताशी तुला बरं वाटतंय ना, कसं वाटतंय राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी बरं आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राय तुला माहिती आहे माझ्याबरोबर सर्वजण तर जाऊ दे, पण जीजीसुद्धा रात्रभर इथेच होती तुझ्यासाठी. तेव्हा राया खूप खुश होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, खरंच मिस फायर माझ्यासाठी जीजी इथे होती रात्रभर. रायाला खूपच बरं वाटतं. त्यानंतर थोड्याच वेळात इथे आता जीजी मंजिरीसाठी चाटण घेऊन आलेली असते. तेव्हा ती मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी घे बरं चाटकन पटकन, तुला बरं वाटेल. पण मात्र मंजिरीचा खोकला काय अधूनमधून येतच असतो, तो काही बराच नसतो, तिच्या घशातही खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय करावं ना काही सुचतच नाही. जय मात्र मुद्दामून जीजीसमोर नाटक करत असतो आणि फोनवर बोलत असतो, हवे तेवढे डॉक्टर मागवा, फॉरेनचे मागवा, कुठूनही मागवा, पण मला स्पेशालिस्ट डॉक्टर हवेत बरं का, एक नाही दोन हवेत, लवकरात लवकर माझ्या होणाऱ्या बायकोचा खोकला थांबला पाहिजे. काय झालंय ना काही कळायला मार्गच नाही, मी पाण्यासारखा पैसा ओतायला तयार आहे, पण लवकरात लवकर स्पेशालिस्ट डॉक्टर मागवा, असे म्हणून जय आता फोनवर बोलतो आणि फोन बंद करतो. त्याच वेळेस जय आता लगेच नानाजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, जीजी नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता मी फॉरेनवरनं डॉक्टर मागवलाय, असा साधासुद्धा डॉक्टर नाही येतो, स्पेशालिस्ट आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच आता इथे जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी आता तू माझी होणारी बायको आहे, म्हणून मी तुझ्यासाठी हे सगळं करतोय असं नाही आहे मंजिरी, पण आता मी एक इन्स्पेक्टर म्हणून तुला विचारतोय मंजिरी, तुला कुणावरती संशय आहे का? तुला कुणी काही खायला दिलंय का, असं काहीतरी तुला ज्यामुळे त्रास होतोय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही असं काहीच नाही आहे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, पण मला खात्री आहे हे सगळं ना त्या रायानेच केले, कसं सगळं जेवण चहा वगैरे चेक करत होता, हो की नाही जीजी? मला तर वाटतंय त्यानेच मंजिरीच्या जेवणात किंवा कशात तरी काहीतरी मिसळवलं आहे, म्हणूनच मंजिरीला हा सगळा त्रास होतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए जय उगाच काही बोलू नको. आता मंजिरीला जोराचा ठसका लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तू शांत हो बघू, तुला उगाच त्रास होतोय, शांत हो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बरं जीजी चला मी डॉक्टरांची ना चेक करून बघतो, डॉक्टर कधी येणार आहे काय येणार आहे सगळी काही माहिती काढतो, असे म्हणून आता लगेच जय तिथनं बाहेर निघालेला असतो. तेव्हा जीजी लगेच आता नानांना म्हणू लागते, कालपासून ना फक्त फोनवरती गप्पा मारतोय, याने काहीच केलं नाही, ना मध आणलाय ना डॉक्टर आणलेत ना काही उपचार केलाय, फक्त फॉरेनच्या डॉक्टर आणण्याच्या गप्पा मारतोय. जीजीचं हे बोलणं ऐकताच लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, म्हणजे जीजीला आता जयचं वागणं खटकतंय तर बरं झालं, जीजीला या जयच्या चुका दिसून येतात. मंजिरी आता खुश झालेली असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी मी ना आता जरा बाहेर जाऊन येते, आता हे चाटण खाऊ खाऊ सुद्धा मला कंटाळा आलाय गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं काय करते मंजू, खा ना थोडंसं आणि बाहेर कुठेही जाऊ नको, बाहेर ना थंडी आहे, आणखीन सर्दी होईल, तुला अजून त्रास होईल. तेव्हा नाना म्हणू लागतो, हो मंजिरी तू आराम कर आता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी जाऊ दे ना, थोडासा पाय मोकळा होईल आणि तसंही मला घरात बसून बसून खूप बोर झालं आहे गं, थोडंसं फिरून येते मी बाहेरनं. तेव्हा जीजी म्हणू लागते नाही म्हटलं ना मंजिरी नाही. त्याच वेळेस नाना जीजीला म्हणू लागतात उमे जाऊ दे तिला, थोडं बरं वाटेल तिला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात पण मंजिरी लांब कुठे जाऊ नको, इथे अंगणातच जा. आता मंजिरी इकडे बाहेर आलेली असते. त्याच वेळेस इथे राया आता शशिकलाच्या रूममध्ये मस्त ॲपल खात बसलेला असतो. तेव्हा शशिकला येते आणि म्हणू लागते काय रे राया, काय चालू आहे तुझं, काय चालू आहे तुझं? राया तर मस्त झोपून ॲपल खात असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते मी बोलते तुझ्याशी, माझ्याशी नीट बोलायचं, उठून उभी राहा. तेव्हा राया म्हणू लागतो काय काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? तेव्हा शशिकला म्हणू लागते मी तुला इथे आणलं आहे कशासाठी आणि तुझं काल चालू आहे काय मला तेच सांग, का त्या मंजिरीसाठी काय काय करायची गरज आहे? अरे एवढं मधमाशांचं पोळं काढलं तू त्या मंजिरीसाठी, काय गरज होती एवढं मधमाशांच्या पोळ्यात हात घालण्याची? त्या मंजिरीला इम्प्रेस करण्यासाठी माझ्या किचनचा दरवाजा तोडला, त्याची भरपाई कोण देणार आहे? इथे मी तुला आणलंय, त्यामुळे तुला माझी भरपाई द्यावंच लागेल. तेवढ्यात आता ईशा हसतच येते आणि म्हणू लागते मम्मी अगं तुला भरपाई मिळाली, तुला धनलाभ झालाय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते काय गे इश्के, तू डोक्यावरती पडली का, काय झालं नेमकं सांगशील का? तेव्हा लगेच आता राया शशिकलाकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस ईशा म्हणू लागते अगं मम्मी मी खरंच बोलते, आपल्या टेबलवरती जे पॉकेट ठेवलं होतं ना त्यात खूप सारे पैसे, तुला बघायचे का मम्मी? हे बघ. असे म्हणून आता लगेच ईशा ते पॉकेट इथे शशिकलाच्या हातात देते. तर लगेच शशिकला ते पॉकेट उघडून बघते तर त्यात खूप सारे पैसे असतात, पैशाचा बंडलच असतो. शशिकला मात्र एवढे सगळे पैसे बघून खूप खुश होते आणि म्हणू लागते अरे बापरे, खरंच मला लॉटरी लागली की काय, एवढे पैसे? तेव्हा राया म्हणू लागतो तुला अशा लॉटऱ्या नेहमी लागत जाणार शशिकला काकू, तुझ्या घरातली एखादी जरी वस्तू फुटली तुटली तरी तुला लॉटरी लागणार, त्याचे डबल टिबल चौपट पैसे मिळणार. तेव्हा लगेच आता शशिकला रायाला म्हणू लागते राया इथे मी तुला त्या जयला संपवण्यासाठी आणलंय, त्यामुळे ना त्या मंजिरीकडे लक्ष देणं बंद कर आणि जयकडे लक्ष दे, सांगितलेलं समजतं का तुला? तेव्हा राया म्हणू लागतो हो समजतं समजतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते मग नीट डोक्यात ठेव, त्या जयला संपवायचं आहे आपल्याला, एवढ्यासाठी मी तुला इथे आणलंय. तेव्हा लगेच आता इथे शशिकला इश्कीकडे बघू लागते आणि म्हणू लागते तोडू का तुझं तोंड तोडू, काय हसते त्याच्याकडे बघून, चल पटकन इथनं. असे म्हणून आता ईशाला तिथनं घेऊन बाहेर जाते. त्याच वेळेस इकडे मंजिरी आता अंगणात चाललेली असते. तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो अगं मिस फायर तू वेडी झालीस का? अगं तू आजारी आहेस ना, मग इकडे बाहेर थंडीचं कशाला फिरते तू, जा आतमध्ये आराम कर. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाला ओढत बाजूला घेते. राय मात्र प्रेमाने लाजतच मंजिरीने त्याचा हात पकडलेला असतो ना त्या हाताकडे एकटक बघत असतो आणि खूप लाजत असतो. तेव्हा मंजिरी रायाच्या चेहऱ्याकडे बघते आणि तो असा का लाजतोय? तेव्हा मंजिरी त्याला विचारू लागते अरे राया काय झालंय तुला? त्याच वेळेस राया आता भानावरती येतो आणि म्हणू लागतो कुठे काय मिस फायर, कुठे काहीच नाही, मीच तुला विचारत होतो नेमकं झालंय काय, तू का बाहेर फिरते आणि असं मला बाजूला का ओढलंय तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते अरे जीजी बघेल ना म्हणून बाजूला ओढले, आणि हे बघ राया तुला माहिती आहे, अरे तुझी रेष मोठी होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हो, जयचं वागणं बोलणं आता जिजीला खटकतंय असे म्हणून ती रायाचे गाल पकडते आणि म्हणू लागते, खरंच तुझी रेष मोठी होती बरं का राया. त्याच वेळेस एक माणूस आता पिशवी घेऊन आलेला असतो. आता लगेच तो उमाताईला आवाज देत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी आणि राया त्या माणसाजवळ येतात आणि म्हणू लागतात, काय झालं, कोण हवंय तुम्हाला? तेवढ्यात लगेच आतमधनं जीजी बाहेर येते आणि म्हणू लागते, कोण हवंय? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, अहो तुमच्या भावानी मंजिरीसाठी औषधं पाठवली, तीच आणून देण्यासाठी आलो होतो. आता जीजी खूप खुश होते आणि पटकन ती औषधाची पिशवी घेणार, तेच लगेच राय म्हणू लागतो, ए थांबा थांबा, कोण आहे तू, कुठून आलाय, ही औषधं चेक केल्याशिवाय भेटणार नाही, अजिबात जीजी घ्यायची नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं काय करतो राया, अरे माझ्या भावाने पाठवली. तेवढ्यात आता जीजीच्या भावाचा जीजीला फोन येतो. जीजी पटकन फोन उचलते. तेव्हा लगेच आता जीजीचा भाऊ म्हणू लागतो, अगं उमे पोचलं की नाही औषध? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो बाळा पोचलं, हे बघ आत्ता माझ्या समोरच तो माणूस आहे, त्याच्याशी बोलतो का तू? तेव्हा लगेच आता जीजीचा भाऊ त्या माणसाशी बोलतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, हो दादा मी त्यांच्या घरी पोचलोय आणि औषधही देतोय असे म्हणून आता लगेच जीजी आपल्या दादाला म्हणू लागते, ठीक आहे चालेल मी फोन ठेवते. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, पण जीजी ही औषधं चेक करूनच मंजिरीच्या पोटात जाणार, मिस फायरला मीच ही औषधं देणार, दुसरं मला काय बी माहिती नाही, मी चेक करून देणार म्हणजे देणार. तेव्हा जीजी लगेच त्या औषधाच्या पुड्या रायाच्या हातात टेकवते आणि म्हणू लागते, तुला द्यायचे आहे ना चेक करून दे, नाहीतर कशाही दे असे म्हणून रागवून निघून जाते. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, बघ ना मिस फायर, तू तर म्हणाली की रेष मोठी होती, पण कुठे मोठी होती, जीजी तर रागावून औषधं देऊन गेली माझ्या हातात. तेव्हा लगेच मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, राया तू वेडायस का, अरे जीजी रागावून नाही गेली, औषधं तुझ्या हातात सोपवून गेली, कारण तिला पक्की खात्री तू मिस फायरला या औषधं देणार, या खात्रीने तिने तुझ्या हातात औषधं दिलीत. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो गं मिस फायर, अगदी बरोबर बोलायलीस तू. पण तेवढ्यात मंजिरीला खोकला येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझा खोकला थांबेनासाच झालाय, काय झालंय नेमकं ना काही कळायलाच मार्ग नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, अचानक काय झालं ना मलाच काही कळत नाही रे, कसा एवढा खोकला लागला आणि घसाही दुखतोय रे अजून. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर मला मात्र माहिती हे सगळं त्या घोरपडेचं कारस्थान आहे, त्यानेच काहीतरी केलंय, मला बघावंच लागेल असे म्हणून आता राया इकडे जयच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस इथे रूममध्ये जय मात्र खूप खुश असतो आणि तो मनाशीच म्हणत असतो, मंजिरी तुझ्या पोटात आता एक पुडी तर गेली, आता दुसरीही जाणार आणि एकदा का 2 3 4 अशा पुड्या गेला की मंजिरी खलास असे म्हणून आता जोरजोरात हसू लागतो. तेवढ्यात लगेच राया येतो आणि म्हणतो, ए घोरपड्या काय विषय चालू आहे, लवकरात लवकर कळायला हवा मला, लवकरात लवकर विषय सांग पटकन, नाहीतर बघ तुझी काही खैर नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे लवकर सांगतो की नाही का तुला इथेच गाडू.
मग लगेच जय घाबरण्याचं नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही राया, मी सांगतो सांगतो तुला, जरा धीराने घे, पण थोडीशी हिंट देतो, बाकीचं तू ओळख बरं का. कसं आहे ना, मी 4 पुड्या देणार आहे मंजिरीला, 4. एक डोस झालाय बरं का, अजून 4 देणार आहे, म्हणजे असे 5 डोस होते. पण आता एक डोस तर मिसफायरच्या पोटात गेलाय तुझ्या आणि आता राहिले 4 डोस. मग बघ तुझी मंजिरी खलास, असा भिंतीला फोटो लागणार आणि मग त्यावरती हार लागणार. आता मात्र लगेच राया इथे घोरपडेचं मुंडकं आवळतो आणि त्याला खाली कॉटवरती पडतो आणि मला लागतो, हे घोरपडे, इथेच तुझा गळा दाबून तुला मारेन आणि इथेच गाडेन. त्याच वेळेस आता लगेच जय मला लागतो, हे राया ओरडू नको, एवढा घसा ताणून ओरडायची गरज नाही. कसं आहे ना, तुझी मिस फायर गेल्यानंतर रडायला घसा, तुझा आवाज एकदम क्लिअर पाहिजे की नाही, हो की नाही? मग तुला रडावंच लागेल ना तुझी मिस फायर संपल्यानंतर. तेव्हा लगेच राय मला लागते, घोरपडे अजून 4 डोस बाकी, 4 डोस, मी असं काय बी होऊ देणार नाही, नीट लक्षात ठेव. तेव्हा जय मला लागतो, हो का, मग शोधून दाखव, तुला सापडतील का डोस, सापडून दाखव, तुला काय करायचं आहे ना ते कर. असे म्हणून आता राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस राया इथे तर डिपिकल आणि डंकीकडे जातो आणि म्हणू लागतो, काय केलं असेल या घोरपडेने, मला काही समजतच नाही. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ तू तर मिस फायरला सगळं चेक करून देत होता ना, मग कसं काय दिलं औषध या घोरपडीने, मला तेच कळत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, अजून 4 डोस द्यायचे म्हणतोय, पण आपल्याला हे नाही होऊ द्यायचं, आपल्याला मिस फायरला वाचवायचं आहे, त्यासाठी काय बी करावं लागलं तरी चालेल. त्यानंतर येथे आता राया घरी आलेला असतो. आता जीजी मंजिरीला जेवायला घेऊन येते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं जीजी ही मंजिरी खातच नाही आहे, बघ ना मी किती आग्रह करते. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही मंजू, तुला खावंच लागेल, तुला औषधं घ्यायची की नाही. तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे ना, मग पटकन खाऊन घे, हे घे. असे म्हणून राया लगेच ताटातनं एक घास घेतो आणि मंजिरी भरू लागतो. आता लगेच सर्वजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस मंजिरी रायाला खुणवते, अरे काय करतोय, जीजी बघते आपल्याकडे. तेव्हा लगेच आता राया जीजीकडे बघू लागतो. जीजी मात्र रायाकडे डोळे भरून बघत असते. खरंच राया किती करतो माझ्या मुलीसाठी, आता हे जीजीला कळून चुकलेलं असतं. त्याचनंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया स्वतःच्या हाताने मंजिरीसाठी किचनमध्ये काढा बनवत असतो. आता मात्र दरवाजातनं डोकावून जीजी रायाकडे बघत असते. जीजीला हे सगळं बघून खूपच बरं वाटतं. आता मंजिरी जीजीकडे बघत असते. तर इथे आता अचानक लाईट जातात, सर्वजण आता बाहेर येतात, काय झालं काय झालं. त्याच वेळेस जय ओरडू लागतो, जीजी मंजिरी. मंजिरीला शॉक लागला. आता मात्र राया व सगळ्यांना धक्काच बसतो, या घोरपडेने नेमकं केलंय तरी काय. आता मंजिरी कुठे? सर्वजण आता अंधारात मंजिरीला शोधू लागतात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.